नमस्कार सर्वांना. दुपारच्या बारा एक वाजलेले आहे. आज काय मी हॉटेलवर गेली नाहीये, नाही तर म्हणसाल काय की हम्म, आ- काल गेली, आज नाही गेली. तर कसं असतं माहिती आहे का, मटेरियल ते जर ज- काल भरपूर दिला, कारण दोन अडीच दोन हजारापर्यंत मटेरियल दिलाय. आता उद्या अगर परवा दिवशी त्यातलं काहीतरी संपल, म्हणजे संपलं सगळं, मग पुन्हा अजून आणायला जायचं आहे. आता माणसं पण कामगार वगैरे भरपूर आहेत, त्यामुळे काही एवढी गरज नाही. नाही तर पहिली कसं कामगार कमी होते, यांना झोप भेटत नव्हती, त्यासाठी हॉटेलवर जात होते मी. आता मुलांची पण शाळा चालू आहे, त्यामुळे काही जायचं नाही जात. डब्बा ॲडजस्ट करते कसं तर देते कोणापाशी काय, अगं दोन दिवस पण नाही पण डब्बा देत राहतं. तर हे दीदीचा ब्लाऊज आहे, तिची नॉट तुटली म्हणून म्हणली मम्मी माझी नॉट बसव. तर काय नाही, जीवनात आपल्या खरंच आहो एकदा जीवन आहे, खूप छान जीवन आहे, मस्त राहा, मस्त जगावं राहो. आणि एक सिरियस ही म्हणजे एक माझी मालिका खूप आवडीची मालिका होती. मी ती खूप मालिका एवढी बघायची का नाही, मालिका लागली ना तर मी दुसरं काम कोणतंच बघत नव्हते, एवढे त्यात व्यस्त होत होते. आणि खूप छान असं म्हणजे त्यांना फॅमिली धरल्या धरलं होतं की माझ्या जीवनातली ती फॅमिलीच आहे. तर अ, खूप छान वाटत होतं ती मालिका. अक्षरा मालिका आहे, अ, ये रिश्ता क्या कहलाता है मालिका खूप खूप जुनी मालिका आहे. माझं लग्न झाल्यावर सुरुवातीला ती मालिका चालू झाली होती. बिदाई पण होती बघा, आठवत असेल जे मालिका बघत असेल त्यांना आठवत असेल. बिदाई, ते बिदाई नऊला असायची आणि अक्षराची मालिका साडे नऊला असायची, ते दहाला मालिका संपून जायची.
गाठ नको मारू.
तर ती मालिका खूप बघायची मी. जशी लग्न झाल्यापासून ती मालिका बघत होते, म्हणजे बार्शीला गेल्या बघत होते. ही तर टी व्ही नव्हती पहिली सुरुवातीला, पुन्हा टी व्ही चालू जा झाली, टी व्ही म्हणजे आणली, त्यामुळे टी व्हीत मालिका बघत होते. पण त्यात खूप रमले होते मी पण, आणि खूप छान मालिका होती ती. म्हणजे असं काय वेड वागळं नव्हतं, म्हणजे काय बी नव्हतं त्यात, आपल्या घरातल्यासारखी मालिका होती. तुम्ही जे बघितलं असेल त्यांना माहीत असेल ती मालिका कशी येते. तर त्या मालिकातली ती अक्षरा आहे, तिला झालेला आहे कॅन्सर. तर अ, खरंच सगळ्यांनी अ, प्रार्थना करावी देवाला की ती खूप न बरी व्हावी लवकर पटकन. आणि असं झाले तिचं आता ऑपरेशन वगैरे, ती छान पण होईल आणि आशीर्वादाने तिचं काम. गाडी कुठे घेऊन चाललाय तू?
इथं कोण आईस्क्रीम आणायला, आईस्क्रीम खायला.
कशाला? हा का, पाऊस पडतोय. तर काय नाही, सगळ्यांनी प्रार्थना करावी की बरी व्हावी, लवकर व्हावी, काय नाही, आणि तिचे काम चालू करावं तिने, हीच प्रार्थना देवापाशी. तर चला, काय नाही, आपला असंच चाललं होतं. ते तिचं नॉट दिलं बसून. आणि बाहेर काल पाऊस उघडला आणि आज अजून पाऊस सुरू झालेला आहे. तर बाहेरचं पण बघा वातावरण खूप छान झाले. ते पाऊस काय ज- त्याचं काम तो करतोय. नाही पाऊस जर पडला तर लोक त्याला शिव्या देतात, म्हणतात मेला मुर्दा कुठे गेला, आला नाही. कारण जे पावसावर तर आपलं जीवन आहे, पाऊस जर नाही आला तर आपण शेती काय पिकवणार, खाणार काय? त्यामुळे हे चार महिने कंटिन्यू पाऊस आहे. असाच यावा पाऊस, सारखा चांगला यावा, मोठा.
आणि दीदी अशीच रोज पावसात भिजते. आज हिंदवी पावसात भिजाल भिजत आली का दीदी तू? काय बोल की तू तू व्हिडिओ काढते म्हणला तू काय दिसणार आहे?
हा.
हा करत आली. तर थोडासा पाऊस तिला लागला आणि आज सायकलीवर नव्हती गेली, आज त्या तिच्या मैत्रिणीच्या रिक्षात गेली का नाही काकांच्या त्या. तर नंदनी ती जाऊन आल्या, पोरी आहे ती. तर चला, आणि जेवण झालं असेल तुमचं, मला जेवण करायचं आहे अजून. दीदीला आज शनिवार, दुपारची घरी डोकं खायला आलेत ते पोरं. पोरं म्हणले की लय का काय करता एक गाडी. तर हिंदवी गेली माझ्यापाशी फोन देऊन, म्हणले आता तुझा व्हिडिओ तूच काढ. तर चला, तर असं काही नाही, आपलं थोडीशी व्हिडिओ काढावं म्हटलं, थोडा म्हणजे काढावं बोलले, कोला हॉटेलवर नाही गेले. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर चला, तर बाहेरचं तुम्हाला दाखवायचंच राहिलं हो वातावरण, मी तवरच बाय शेअर सगळं करून टाकलं तुम्हाला, तर सॉरी लक्षातच नव्हतं. तर पडलं ऊन आता, पाऊस आला, पोरं भिजवत आणली शाळेतनं, आणि आता ऊन पडलंय, छान ऊन पडलंय झालेला आहे. तर ही कार्टून चाललाय गाडी घेऊन आता आईस्क्रीम आणण्यासाठी. आता आईस्क्रीम खायचे दिवस आलेत वाटतंय, लवकर या. चला आता जेवण करून घेते, व्हिडिओ सोडते हा. आ, तर बाय सर्वांना.